मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहातील जीएसटी नंतरचा धनादेश सुपूर्त करण्याचा शिवसेना आणि भाजपचा कार्यक्रम वेगळ्याच कारणामुळे चांगलाच गाजलाय. भाजपचे नगरसेवक मकरंद नार्वेकर यांना शिवसेना नगरसेवकांनी मारहाण केल्याची माहिती समोर येते. पालिका सभागृहाच्या लॉबीमध्ये ही मारहाण करण्यात आल्याचं कळतंय. शिवसेनेच्या नगरसेविकांनी ही मारहाण केली अशी माहिती आता समोर येते.
हा मुंबईच्या हक्काचा जो पैसा आहे तो पैशाला मुंबईला मिळत होता, त्यावेळी कुणी उपकाराच्या भावनेतून हे देण्याचा प्रयत्न करू नये असा विषय होता. आणि खेदाची गोष्ट अशी आहे की मुंबईच्या हिताची ज्यांना काळजी नाही असे नगरसेवक हे सभागृह सोडून पळाले. ज्यांना स्वाभाविक आहे प्रतिक्रिया उमटणारी चोर पळतायत, तर ही जी प्रतिक्रिया आहे ही स्वाभाविक होती. ज्यांना मुंबईच्या हिताची काळजी नव्हती असे नगरसेवक हा मुंबईच्या हिताचा कार्यक्रम होत असताना सभागृह सोडून पळाले, ही निषेधार्ह बाब आहे.
मुंबईची काळजी तर नाहीच आहे, पण त्यांचे सुद्धा नेते इथे बसलेले असताना ते उठून जात होते, हा बेशिस्तपणा आहे.
त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी मनोज कोटक त्यांना थांबवत होते तरी देखील ते गेले आणि हा त्यांनी गुन्हा केला आहे. आणि ह्याबद्दल मी एवढंच सांगेन की शिवसेना प्र पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या संकल्पनेतून आज देशामध्ये कुठे भरपाई झाली नाही, पण फक्त मुंबईला झाली आहे आणि हे यश हे उद्धवजींचं आहे.